हार्दिक अभिनंदन.
कभी कमी के वजन क्या हो?
आमच्याकडे व्हिडिओ विचारा त्यांना, थांबू का उशीर? तुम्ही आले म्हणलं थांबतो तुम्ही.
दोनशे, अडीचशे, अडीचशे, साठ, सत्तर, तीनशे, तीनशे एक, तीनशे एक, तीनशे एक, तीनशे एक, तीनशे एक, अकरा, तीनशे अकरा, तीनशे अकरा रुपये पंकज.
खाली मालांक बघा.
ये हो, ये ना भारी आहे. ओ शेख, ओ शेख, चला दोनशे, अडीचशे, तीनशे, फक्त ही तीनशे, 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 तीनशे एक रुपये करे शेख. चला एकशे सत्तर, एकशे ऐंशी, नव्वद, एकशे नव्वद, एकशे नव्वद, एकशे नव्वद, एकशे नव्वद, दोनशे, दोनशे, दोनशे रुपये करे सेटला.
दोनशे. हो, एक वाली.
चला ही पण जागा चला दोनशे रुपये, दोनशे, दोनशे, दोनशे पाच, दोनशे अकरा, एकवीस, दोनशे पंचवीस, तीस, दोनशे तीस, दोनशे तीस रुपये कांबळे. चला एकशे सत्तर, एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे, दोनशे अकरा, दोनशे पंधरा, दोनशे पंधरा रुपये करे सेटला, दोनशे पंधरा रुपये.
हो, हे घ्या, हे घ्या.
चला ही दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये फरशी आहे. दोनशे पंचावन्न, दोनशे साठ, सत्तर, ऐंशी, दोनशे ऐंशी वेली येते, दोनशे ऐंशी, तीनशे, तीनशे एक रुपये मान, तीनशे एक रुपये. चला एकशे सत्तर, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे नव्वद, दोनशे, दोनशे एक रुपये का दिनेश गाडगे, दोनशे एक रुपये दिनेश गाडगे, दिनेश गाडगे एक वाला आहे, या दोन वाला आहे ना, दोन वाला, दोन वाला.
हे घे कांबळे. हो, या दोन आहेत का? दोन वाला आहे ना? इकडला दोन
चला दोनशे रुपये, दोनशे, दोनशे पाच, दोनशे अकरा, दोनशे अकरा, दोनशे पंधरा, दोनशे पंधरा रुपये करे दिनेश गाडगे.
बर.
चला शेख शंभर रुपये, शंभर, दीडशे, दीडशे, एकशे साठ, एकशे एकसष्ट, पासष्ट, एकशे पासष्ट रुपये करायचे, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये दिनेश गाडगे कर.
पंकज. हो, गावारी.
हा चला दोनशे रुपये, दोनशे गवारी, दोनशे गवारी फक्त दोनशे, दोनशे एक, दोनशे अकरा, दोनशे एकवीस, दोनशे एकवीस, दोनशे एकवीस, दोनशे एकवीस, दोनशे एकवीस, दोनशे एकवीस रुपये वाढायचे, दोनशे एकवीस रुपये. चला एकशे सत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे ऐंशी, एकशे नव्वद, दोनशे, दोनशे एक रुपये म्हणायचे, दोनशे एक रुपये. चला दोनशे पाच, दोनशे अकरा, दोनशे पंधरा, दोनशे एकवीस, दोनशे एकवीस, दोनशे एकवीस, पंचवीस, तीस, एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न रुपये म्हणायचे, दोनशे एक्कावन्न रुपये पेंटेड बाय.
हा.
चला दोन वाला, चला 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 ही ही दोनशे रुपये, दोनशे, दोनशे, दोनशे पाच, दोनशे अकरा, दोनशे पंधरा, एकवीस, दोनशे पंचवीस, तीस, दोनशे तीस, दोनशे तीस रुपये का, दोनशे तीस रुपये.
अच्छा, हाथ में अच्छा है ना इसलिए. चला बोला, एक करू घ्यायचं.
ओ जरा गाड्या सांगू. चला एकशे सत्तर, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे नव्वद, एकशे नव्वद, एकशे नव्वद रुपये करे.
एकच आहे? एकच आहे का?
एक किती वाले तीन आहेत. सगळे एक एक.
चला बोला. एकशे सत्तर, एकशे ऐंशी, एकशे हो हो दादा, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी रुपये मला, एकशे ऐंशी रुपये दिनेश गाडगे. चला एकशे सत्तर, एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे एक, दोनशे एक, दोनशे एक अकरा, दोनशे अकरा रुपये दिनेश गाडगे. हे काय माती लागली काय? चला बोला. चला शंभर,
दिनेश गाडगे.
शंभर, एकशे एक रुपये म्हणा, एकशे एक रुपये.
दिनेश गाडगे. जाऊ द्या.
हे दोन आहेत का?
चला शंभर, दीडशे रुपये, दीडशे, एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे सत्तर, एकशे साठ रुपये, एकशे साठ, एकशे साठ,
घ्यायचे चांगले.
माती लागलेली आहे माती.
दीडशे, दीडशे रुपये कर, दीडशे रुपये.
नाही खावा तुम्ही. हो दिनेश गाडगे.
चला हे शं दीडशे, एकशे साठ, एकशे सत्तर, ऐंशी, हे दोनशे एक, अकरा, दोनशे अकरा, दोनशे अकरा रुपये कर, दोनशे अकरा रुपये. चला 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 कापरे पाटील, चला एकच भारी मला सोने. चला बोला. चला दोनशे, दोनशे पाच, दोनशे अकरा, दोनशे अकरा.
म्हाताडे
गणेश कापरे आणि गाडगे दोघांमध्ये करा. चला हे पन्नास रुपये, पन्नास, फक्त पन्नास, सेल सेल.
बदला नको.
चला पन्नास, पन्नास, गवार पन्नास रुपये, पाच रुपये किलो, पन्नास, पन्नास, पन्नास रुपये करी यांची.
चल रे बदला बदला बदला. चला पन्नास.
चला चला शंभर, दीडशे, दोनशे रुपये, फक्त दोनशे, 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 दोनशे एक रुपये कर, दोनशे एक रुपये, दोनशे रुपये. गणेश कापरे करे तेवढे गाडगे कर.
नको नको गाडगे कर. ही गाडगे कर.
राहू दे ना, एक एक घ्या ना गाडी.
शंभर, दीडशे, दीडशे, अडीचशे रुपये, अडीचशे, अडीचशे.
चार वाजता लावून झाली, तुम्ही शूटिंग घेता. फार शेतकऱ्यांची हवालदिल झाली इथं काही.
काय म्हणले?
या फुकाट जायला लागला मला बाकी आहे.
कशाची बाजार पडले?
मका बिका सगळं डाऊन.
डाऊन झाले.
चला वीस रुपये नाही होणार, हे पण तीसच रुपये काही सारखंच आहे. चला ये इकडं. चला हे पण घ्या, चला तीस रुपये. हे हे वीस नाही म्हणा, तीस तीस हे तीस रुपये घ्या. कोणला कोणाला बैलांना न्या, कोणालाही न्या, तीस रुपये. चला हे चांगलं वक्कल आहे. चला बोला.
बंदूक आता बंदूक.
हा काय भाव?
काय काय शेठ तुम्ही करता?
काय भाव?
एकशे एक्कावन्न रुपये.
तर एकशे एकावन्न रुपये चारी कर रे त्याला.
बरं रे आपल्याला चार रुपये.
एक केबी कर, एक एल पी कर, दोन त्याला कर. हे किती की बघा. चला एक तीस एक तीस.
मला तीस रुपये तीस.
चला तीस रुपये तीस, तीस रुपये तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये आहे का याच्यात?
शेठ पिट्टे आहे त्या तीस रुपये.
नाही नाही चाळीस वर आलो.
बरं मांडा चला.
चला चाळीस रुपये वराला चाळीस, चाळीस रुपये चाळीस, चाळीस रुपये. हे जरा बरी रे, दान आहे तुझ्यात, पाणी आहेत रे.
वाळलंय ते दाणे बसणार त्याचे.
मला कंपनीची ऑर्डर काढायला लावू नको, मला कंपनीची ऑर्डर काढायला लावू नको.
अहो शेठ या पाहिजे वर नाही हो पुढे काही.
मी काय म्हणतोय काय म्हणतोय मला कंपनीची ऑर्डर काढायला लावू नको.
बरं पंचेचाळीस रुपये मांडा झाला.
बरी होय पन्नास रुपये मान नाही ते याच्यातलंच आहे.
हे वेगळं आहे का? हा मांडा चला.
एकावन्न रुपये मान रे, एकावन्न रुपये.
बरं आपल्याला सगळं
चला दहा वाला बोला, दहा वाला. चला दहा वाले, दहा वाले, दहा वाले, दहा वाले. याच्यात दादा आहेत का याच्यात?
तीस रुपये.
तरी आहे त्याचं काहीच नाही.
हे तीस रुपये.
तर तीस रुपये घे, त्याच्यात काहीच नाही.
बरं आपल्याला
हे किती? चला तेरा वाले बोला, तेरा वाल्या. आता हे तरी चांगलं आहे, पन्नास साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये.
मांडा पन्नास रुपये.
बाबा बाबांनी वरचा माल नाही घेतला बरं का, फक्त एक भेंडी झाली.
काय बाबा भेंडी दुसऱ्या गाडीचा ना.
हा लगेच भेंडी बदल होईल, म्हशीला जाईल. चला एकाहत्तर रुपये.
मांडा एकाहत्तर रुपये.
काही माहिती रे,
येणार आहे मला मला मान दोघात दोघात
देणार आहे का तू याला बाबांना?
हा मी नंतर देईन.
नंतर दोघात मान दोघात ए दोघात
नंतर देणार आहे? नाही जमणार नाही. चला मग मी तिसरं उभा करतो. दोघात घेणार? बर चला बोला, चला दोघंही बोला. चला चला एकाहत्तर बहात्तर रुपये माझा वार बोला.
येतो मी तो मान ना मान ना दोघात आम
बहात्तर नाही माझा वार बहात्तर आहे.
बरं पंच्याहत्तर रुपये मांडा.
ठीक आहे तर
पंच्याहत्तर शहात्तर
तर मान ऐंशी चल.
ऐंशी एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी.
चांगला माल आहे ना. पंच्याऐंशी. नाही बाबा चांगला माल आहे बाबा, खाली वाटून देतो बाबा, खाली वाटून देतो.
ए आठ ते चार चार वाटे इकडे भारी
हे बघ असं काय करता, डायरेक्ट शंभर रुपये.
माल आहे.
द्या बाबाला.
असं काय करता, मांढरे शंभर रुपये.
दे रे बाबाला.
एक नंबर वकल आहे.
मला नको याला मान मान मान.
देवा ना.
चला किती वाला पुढलं?
दोन वाले शंभर रुपये उधाडा.
उदाहरण नाही चांगलं.
मांडा पन्नास रुपये वाले.
चला पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये.
शेट नाही नाही
चांगलं वकल आहे. सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये.
आपल्याला नाही हे आपल्याला
हे बाबाला दे, चार तर चार देऊन टाक. हे किती आहे?
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटोमुळे तरकारी भाजीपाल्याचे बाजारभाव काही प्रमाणामध्ये कमी झालेले पाहायला मिळतात. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये मका, त्याचबरोबर ढोबळी मिरची, लवणी मिरची, फ्लावर, कोबी, आले, फ्लावर, नंतर गवार, दोडका, दुधी भोपळा, काकडी या सगळ्याची आवक अधिक प्रमाणात झाल्यामुळे काही प्रमाणात थोडेसे बाजारभाव डाऊन झालेले आपल्याला पाहायला मिळतात. शेतकरी बांधवांनो, माल जरा निवडून आणा, जेणेकरून त्याचे पैसे अधिकचे होऊ शकतात. या मार्केटमध्ये दुधी भोपळा, गवार, दोडका, चवळी, कारली अशा विविध प्रकारच्या वस्तू म्हणजे भाजीपाला विक्री करायला येत आहेत. नारायणगावच्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांची विशेष काळजी घेतली जात असल्यामुळे शेतकरी वर्ग देखील समाधान व्यक्त करतोय, परंतु बाजारभाव कमी झाल्यामुळे काही प्रमाणात शेतकऱ्यांची या ठिकाणी नाराजी पाहायला मिळते. शेतकरी बांधवांनो, माल निवडून आणा, जेणेकरून त्याचे चार पैसे अधिकचे होतील.
फोटो घ्या काढून, आमचे फोटो घ्या.
हो, तांबडा काय पाठवता ती मंदी आल्यावर का नका देऊ, मंदी आल्यावर का नका देऊ.
काय काय मग आता मंदीच आहे,
मंदी आहे, गडीत
कायची मंदी नाही, हे
तरकारीला बाजार जास्त आहे.
मंदी, गडीत तिची.
चुकीचं काम आहे.
नाही, तरकारीला बाजार जास्त आहे
तुमचा काय व्यवसाय असेल तर असं
बाजार जास्त आहे तरकारीला.
ते म्हणताय.
कोण म्हणतात?
मग आता मंदीमध्येच बातमी करतोय ना, त्यांचं काय म्हणणं आहे
यांचं म्हणणं आहे तिचीच बातमी करा तुम्ही.
तेजीत नका करू.
बघा आता काय.
कुठं न कुठं येते, कुठं न कुठं येते.
चला काळजी घ्या, पैसे सावकाश न्या. नारायणगावच्या तरकारी मार्केटमध्ये आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तरकारीचे बाजारभाव अधिक प्रमाणामध्ये कमी झालेले आहेत. त्यामुळे शेतकरी वर्गाची नाराजी पाहायला मिळते. शेतकरी बांधव अतिशय काबाड कष्टाने शेतामध्ये हा माल पिकवतो, परंतु बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी बांधव डोक्याला हात लावून बसलेले. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. आबाळवाडी. आबाळवाडी.
आबाळवाडी, तालुका.
संगमनेर.
काय घेऊन आले?
फ्लावर.
फ्लावर. काय भाव गेली?
अजून नेलं नाही.
लिलाव झाले नाही. पण बाजारभाव काय माहिती आहे का? काल परवाचे
दहा अकरा बारा पर्यंत.
दहा अकरा बारा रुपये परवडतं का?
काय परवडतं आता? खर्चच निघत नाही तर काय परवडत?
परवडत नाही, खर्चही नाही येत, बरोबर आहे. शेतकरी बांधवांची आपण भावना पाहतोय, यंदाच्या वर्षी होणारा खर्च देखील निघत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी खूप आहे. परंतु शेवटी बाहेर गिऱ्हाईक मिळालं तो व्यापारी त्याचा माल बाहेर विकणार आहे. शेतकऱ्यांची नाराजी आहे, व्यापाऱ्यांकडे जास्त पैसे व्हावे अशी अपेक्षा आहे, परंतु बाजारभाव कमी असल्यामुळे या ठिकाणी आपण पाहतोय विविध ठिकाणची लोक व्यापारी माल घ्यायला येत आहेत, परंतु बाजारभाव कमी मिळतोय.
ए, नको का दोनशे एक रुपये कर. एकच आहे ना सगळं, हे वेगळं आहे.
माग आहे वेगळं माग.
कॅमेऱ्यात येशील तू. जाऊ बरं. हा घे.
बिट्टे आहेत, बिट्ट्या बोला. दहा रुपये, पंधरा, वीस रुपये, वीस पंचवीस रुपये, पंचवीस तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. किती झाले? अकरा वक्कल तीस रुपये.
किती?
हे कोणचे? पन्नास रुपये, पन्नास.
पन्नास रुपये, पंचावन्न, साठ रुपये, साठ, एकसष्ट, पासष्ट रुपये, पासष्ट, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये. वन डबल एस मार्का.
साहेब नमस्कार. आज आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस तरकारी भाजीपाल्याला बाजारभाव काय मिळाले? सुरुवात करू फ्लावर कोबी पासून.
फ्लावर कोबी, फ्लावर झाले एकशे तीस ते दीडशे रुपये चांगला फ्लावर. कोब्या वीस रुपयापासून सत्तर रुपयापर्यंत झाले दहा किलोचे बाजार. अं, शिमला मिरच्या आज अं, अडीचशे अडीचशे दोनशे सत्तर रुपयापर्यंत झालेले आहेत. गवारीचे बाजार पडलेले आहेत, गवारी तीनशे रुपये लाट झालेले आहेत. वांगी शंभर रुपये दीडशे रुपये झालेले आहेत. अं, काकड्या हिरव्या काकड्या झालेले आहेत एक दीडशे रुपयापर्यंत. सफेद काकडे झालेले आहेत एकशे वीस तीस रुपयापर्यंत. मक्याचे बाजार अं, बिट्ट्या झालेले आहेत वीस तीस रुपये. चांगले बाजार झालेले आहेत सत्तर ऐंशी रुपये. अं, त्याच्यानंतर चवळे झालेले आहेत आज अं, अडीचशे रुपयापर्यंत. भुईमुग शेंग झालेले आहेत पाचशे साडेपाचशे रुपयापर्यंत. अं, वांगी वांग
भुईमुगाच्या शेंगांचे बाजार कमी झाले?
नाही, बाजार स्थिर आहेत. माल अं, मालाची आवक पण थोडी कमी आहे, पण गिराईक थोडं शांत असल्यामुळे बाजार भाव स्थिर आहे.
भेंडीला बाजारभाव काय मिळाला?
भेंडीचे बाजार भाव शंभर रुपयापासून दोनशे रुपयापर्यंत आहेत, अडीचशे रुपयापर्यंत चांगले माल.
बीट बीट
बिटाचे बाजार चांगले दीडशे ते दोनशे रुपये आहेत.
कांदे,
कांद्याचे बाजार एकशे चाळीस रुपये दीडशे रुपये दहा किलोपर्यंत आहेत.
लसूण,
लसणाचे बाजार चांगले डॉलर लसणे जर असतील तर सत्तर ऐंशी रुपये किलोपर्यंत आहे.
मुळा,
मुळा उदड्या पन्नास जातात पन्नास रुपयापासून शंभर रुपयापर्यंत.
ढोबळी मिरची,
ढोबळ्या मिरच्या आज बाजार रिवर्स आहेत, दोनशे साठ लास्ट बाजार झालेले आहेत.
गावठी वांगी,
वांग्याचे बाजार पन्नास रुपयापासून दीडशे रुपये दोनशे रुपयापर्यंत आहेत.
सगळ्यात जास्त बाजारभाव कशाला मिळाला?
बाजार भाव आज कशालाच नाही. उद्या रक्षाबंधन आहे, गिराईक स्थिर आहे, बाजारभाव कशालाच नाही एकदम. आज आवक पण जास्त प्रमाणात नाहीये, तरी सुद्धा गिराईक नसल्यामुळे बाजारभाव सगळ्यांचे पडलेले.
शेवग्याच्या शेंगा काय भाव गेला?
शेवग्याचे शेंगा अडीचशे रुपये दहा किलोपर्यंत आहे.
फरशी,
फरशीचे बाजार सुद्धा आज दोनशे ते तीनशे रुपये झालेले आहेत.
गवार,
गवारीचे बाजार काल पाचशे रुपये होते, आज तीनशे रुपये झालेले.
वाटाणा,
वाटाण्याचे बाजार गोल्डन वाटाणे असतील तर सत्तर ऐंशी रुपये किलो आहेत. आरकर असेल तर पन्नास रुपयापासून सत्तर रुपयापर्यंत किलो.
आलं,
आल्याचे बाजार चारशे रुपये दहा किलो.
फ्लावर कोबीचे बाजारभाव वाढतील?
फ्लावर कोबीचे बाजार भाव आता लगेच तरी नाही, एक फ्लावरचे बाजार भाव आता जरा बरे आहेत, पण कोबीचे बाजार भाव वाढायला एक आठ दिवस तरी अजून टाइम आहे.
फरशीचे बाजारभाव एवढे डाऊन कशामुळे झाले?
फरशी उद्या रक्षाबंधन आणि बाहेरून माल भरपूर प्रमाणामध्ये, आपण एम पीचे जे माल आहेत, बाहेरचे माल जास्त प्रमाणात असल्यामुळे आपल्या बा- मालांना थोडे बाजार कमी भेटतात.
गवारीचे देखील बाजारभाव पडले, कशामुळे?
आवक जास्त आहे, आवक आपलेच आपल्याकडूनच गवारीचे बाजार भाव गा- ब- आपले गवारी जास्त आवक असल्यामुळे बाजार पडले.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तरकारी भाजीपाल्याचे बाजारभाव कमी झाल्याचं पाहायला मिळते. फक्त गवार आणि दुधी भोपळा, त्याचबरोबर दोडका किंवा फरशी याचे बाजारभाव सुद्धा म्हणावे असे नाही आहेत. फरशीचे बाजारभाव तर प्रचंडपणे डाऊन झाले आहेत. वाटाणा थोडासा भाव खातोय. त्याचबरोबर गवारीचे बाजारभावही थोडेसे बरे आहेत, परंतु इतर कोबी फ्लावरचे सुद्धा बाजारभाव कमी झालेले आहेत. मकेचे सुद्धा बाजारभाव पडलेले आहेत. उद्या रक्षाबंधन असल्यामुळे पुढे गिऱ्हाईक नाही अशा प्रकारे व्यापारी बांधवाकडून सांगितले जाते. शेतकरी खूप काबाड कष्टाने शेतामध्ये माल पिकवतो आणि असे जर कमी बाजारभाव मिळाले तर शेतकऱ्याच्या तोंडचं पाणी पळालेलं पाहायला मिळतंय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या तरकारी मार्केटमध्ये आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रामुख्याने फरशी, गवार, वांगी, काकडी, फ्लावर, कोबी, वाटाणा, त्याचबरोबर मका, काकडी, वांगी या सगळ्यांचे बाजारभाव कमी झालेले आहेत. त्यातले त्यात गवारीचे बाजारभाव थोडेसे बरे आहेत, वाटाण्याचे बाजारभाव बरे आहेत, परंतु इतर भाजीपाल्याचे बाजारभाव मात्र अधिक प्रमाणामध्ये कमी झालेले पाहायला मिळतात. शेतकरी बांधवांनो, शेवटी नाशिवंत माल आहे, आडतदार सुद्धा तुमची काळजी घेत असतात, परंतु पुढे जास्त मालाची आवक झाल्यामुळे बाजारभावावर परिणाम होतोय. आडतदारांना आपली विनंती आहे, शेतकरी बांधवांच्या मालाचे जास्तीत जास्त पैसे करून देण्याचा प्रयत्न ठेवा. बाजार समितीचे संजयराव काळेसाहेब यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचं संचालक मंडळ या ठिकाणी काम करत असलेले व्यवस्थापक म्हणून शरद घोंगडे त्यांचे कर्मचारी शेतकरी बांधवांची काळजी खूप चांगली घेत आहेत. बाजारभाव अधिकाधिक वाढेल, शेतकरी बांधवाच्या हातामध्ये चार पैसे मिळतील आणि त्यांच्या घामाचे कष्टाचे पैसे त्यांना अधिकचे मिळतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.